Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. नवा आठवडा आहे, नवी चर्चा आहे. आज आपण चर्चा करणार आहोत केंद्रीय मंत्रिमंडळात घडलेल्या घटनांबाबत. मोदींच्या नव्हे, NDAच्या नव्या मंत्रिमंडळामध्ये 72 जणांचा समावेश करण्यात आलेला आहे. यावेळेला 2024 लोकसभा निवडणुकीनंतर मोदींनी जे मंत्रिमंडळ बनवलं आहे त्यामध्ये 72 सीटर बसची आवश्यकता आहे. 2019 आणि 2014ला अनुक्रमे 58 आणि 46 मंत्री होते मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये. यावेळेला कदाचित हे NDA सरकार असल्यामुळे, मोदींचा एकट्याचा अधिकार चालणार नसल्यामुळे सर्वांना खुश करण्यासाठी मंत्र्यांची संख्या वाढवण्यात आली आहे. पण मित्र हो, दुःखाची गोष्ट ही आहे की या मंत्रिमंडळात सुद्धा महाराष्ट्रावर सरासर अन्याय करण्यात आलेला आहे. 6 मंत्रिपदं मिळाली आहेत महाराष्ट्राला, त्यापैकी 4 भाजपला, 1 शिंदे यांच्या शिवसेनेला आणि एकही खासदार नसलेल्या रामदास आठवले. मात्र या मंत्रिमंडळात नरेंद्र मोदींनी काही बड्या नेत्यांना आपली जागा दाखवली असं म्हणायला जागा आहे. हे बडे नेते कोण आहेत? तर नंबर 1 मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नंबर 2 अजित पवार आणि नंबर 3 स्वतःला कोकणचे नेते मानणारे नारायण राणे. मी आज बोलणार आहे या तिन्ही नेत्यांची लाज कशी मोदींनी काढली आहे याबाबत. त्यांना जे हवं होतं ते मिळालं नाही. एक प्रकारे जाणीवपूर्वक त्यांची मागणी नाकारून नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रातल्या या नेत्यांचा अपमान केलेला आहे आणि म्हटलेलं आहे की तुमच्याकडून माझ्या ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण झालेल्या नाही आहेत, तेव्हा उगाच गडबड करू नका, मी जे देतोय ते घ्या, नाहीतर जिथे आहे तिथे शांत बसून राहा. आता भारतीय जनता पक्षाला तुमची फारशी गरज उरलेली नाही आहे, उगाच गडबड कराल तर तुम्हाला बाहेरचा रस्ता दाखवायला कमी करणार नाही आम्ही. सुरुवात करूया एकनाथ शिंदेंपासून. शिंदेंचं काय झालंय बघा. शिंदेंना 7 जागा मिळाल्या, त्यासुद्धा अपघाताने मिळाल्या असं माझं मत आहे आणि मी ते मागे मांडलेलं आहे. 7 जागा मिळाल्या, किमान आपल्याला एक कॅबिनेट मंत्रिपद मिळेल अशी शिंदेंची अपेक्षा होती. पण कॅबिनेट मंत्रिपद सोडाच, शिंदेंचे खासदार प्रतापराव जाधव यांना एक राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे.
राज्यमंत्रीपदाच्या मर्यादा काय आहेत, त्यांना अधिकार किती कमी असतात, त्यांना मंत्रिमंडळाच्या बैठकीत कसं बसता येत नाही, यावर पुरेशी चर्चा पूर्वी झालेली आहे. त्यामुळे कमी अधिकार असलेलं हे राज्यमंत्रीपद शिंदेंच्या पदरात मोदींनी टाकलेलं आहे. 7 खासदार तुम्हाला मिळालेले आहेत. तुम्हाला तर 12, 13, 14 खासदार मिळाले असते TDP प्रमाणे किंवा संयुक्त जनता दल, जनता दल युनायटेड प्रमाणे नितीश कुमार यांच्या, तर मी तुम्हाला अधिक काही दिलं असतं. पण आता 7 खासदार आहेत, म्हणजे तुम्हाला एक राज्यमंत्रीपद पुरेसं आहे असं मोदी त्यांना सांगतायत. पण मित्रो, मोदींचा दुटप्पीपणा बघा. सर्वांना काही 12-14 खासदार असल्यानं कॅबिनेट पदं मिळाली आहेत अशातला प्रकार नाही. शिंदेंच्या खासदारांची तक्रार रास्त आहे, त्यांची नाराजी रास्त आहे. श्रीरंग बारणे जे मावळमधून निवडून आलेले खासदार आहेत त्यांनी उघडपणे सांगितलेले आहे की आमच्यावर अन्याय झालेला आहे आणि त्यात तथ्य आहे. हे शिंदेंचे खासदार जे आहेत ते आधीच एकनाथ शिंदेंच्या बोटचेप्या भूमिकेवर नाराज होते. याही वेळा शिंदेंनी अपमान केला तरी एकनाथ शिंदे काही बोलत नाहीत म्हणून नाराज आहे आणि स्वतःची नाराजी जाहीरपणे मीडियाकडे व्यक्त करतायत. काय झालंय बघा, शिंदेना असं सांगितलं तुमच्याकडे 7 खासदार आहेत म्हणून तुम्हाला फक्त एकच राज्यमंत्रीपद मिळेल, कॅबिनेट मंत्रीपद मिळणार नाही. पण मंत्रिमंडळात जितनराम मांझी आहेत जे बिहारचे नेते आहेत, पूर्वी नितीश कुमार यांच्याबरोबर होते. नितीश कुमार BJPत आल्यावर BJP बरोबर आहेत. तर या जितनराम मांझींच्या पक्षाला एकच जागा मिळाली आहे, अजित पवार यांच्याप्रमाणे एकच जागा, पण त्यांना सुद्धा कॅबिनेट मंत्रिपद मिळालं आहे, कदाचित ते माजी मुख्यमंत्री असल्यामुळे. HD Deve Gowda माजी पंतप्रधान यांचा मुलगा कर्नाटकचा माजी मुख्यमंत्री कुमारस्वामी याला फक्त 2 खासदार आहेत, 2 जागा मिळाल्या आहेत, त्यांना सुद्धा कॅबिनेट मंत्रिपद मिळालेलं आहे. त्यानंतर अनुप्रिया पटेल आहेत. अनुप्रिया पटेल या उत्तर प्रदेशातल्या अपना दल पक्षाच्या आहेत, त्या स्वतः निवडून आल्या आहेत, एकमेव खासदार, तरीसुद्धा त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालं आहे. गेल्या वेळेलाही त्या मोदींच्या मंत्रिमंडळात होत्या. मग एकनाथ शिंदेना अशी वागणूक का? याचं स्पष्ट कारण आहे की एकनाथ शिंदे यांच्या कामगिरीवर मोदी नाराज आहेत. नाईलाज म्हणून आम्ही तुम्हाला बरोबर ठेवलंय असंच ते सुचवत आहेत. नाहीतर जर मोदींच्या मनात असतं तर प्रतापराव जाधव किंवा आणखी कोणालाही कॅबिनेट मंत्रिपद देणं त्यांना अशक्य नव्हतं. कुमारस्वामींचा अपवाद केलेला आहे, जितेंद्रराम माझींचा अपवाद केलेला आहे, अनुप्रिया पटेल यांचा अपवाद केलेला आहे. तर मग शिंदेंचा अपवाद करायला काय हरकत होती? महाराष्ट्रातून तुम्ही इतर 4-4 खासदार मंत्री केले आहेत BJPचे, मग शिंदे तुमच्या बरोबर आहेत, बीजेपीला 9 जागा मिळाल्या असताना शिंदेना 7 जागा मिळाल्या आहेत, मग शिंदेना फक्त राज्यमंत्रीपद का? हा शिंदेच्या लोकांचा प्रश्न आहे. त्यांच्यामध्ये असंतोष आहे, नाराजी आहे. शिंदेना असं सांगितलेलं आहे भाजपच्या राज्यातल्या नेत्यांनी, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी पुढे बघितलं जाईल, त्यांची सोय केली जाईल वगैरे वगैरे, पण त्याला काही अर्थ नाही. याचं कारण असं, स्वतः देवेंद्र फडणवीस यांची सोय कुठे होणार आहे हेच अजून माहिती नाही, तर ते कसलं आश्वासन देत आहेत? म्हणून मला असं वाटतं की शिंदेंची आम्हाला फारशी गरज नाही, त्यांनी काही केलं तरी, हे दाखवण्याचा हा प्रकार आहे. शिंदे आमच्यावर अवलंबून आहेत. शिंदेचे 7 खासदार जे निवडून आलेले आहेत ते आमच्या जीवावर निवडून आलेले आहेत, भाजपने मदत केल्यामुळे निवडून आले आहेत. हे मी तुम्हाला शनिवारच्या व्हिडिओत सांगितलं होतं. ही बातमी लोकसत्तेने सुद्धा दिलेली आहे आणि आज मुंबई तकचे संपादक साहिल जोशी सुद्धा ॲनालिसिस करतायत याच विषयावर आणि हाच मुद्दा मांडतायत की शिंदेंचे जे लोक निवडून आले आहेत ते भाजपच्या जीवावर निवडून आले असं भाजपवाल्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे शिंदेना स्पष्ट संदेश आहे, राहायचं असेल तर राहा आमच्याबरोबर, नाहीतर जा. याचं कारण आम्हाला तुमची गरज नाही, तुम्हालाच आमची जास्त गरज आहे. आणि एका परीने खरं आहे, शिंदे काय करणार आहेत? शिंदे काहीच करू शकत नाही, कारण 7 खासदारांपैकी 5 खासदार जे आहेत शिंदेंचे हे स्वतःच्या बळावर निवडून आलेले आहेत भाजपच्या मदतीने. त्यांना भाजपची जास्त गरज आहे शिंदेंपेक्षा. आणि 2 खासदार जे आहेत म्हणजे ठाण्याचे नरेश म्हस्के आणि कल्याणचे शिंदेपुत्र श्रीकांत शिंदे, हे दोघंच शिंदेंच्या बळावर निवडून आलेले आहेत. मी वारंवार सांगतो की शिंदेंची ताकद ही ठाण्याबाहेर नाही. ठाण्यातल्या 2 लोकसभेच्या जागा त्यांनी बरोबर जिंकलेल्या आहेत, त्या पलीकडे त्यांची वैयक्तिक ताकद नाही. बाकी जे 5 खासदार निवडून आलेले आहेत ते भाजपच्या आणि स्वतःच्या बळावर निवडून आलेले आहेत. त्यामुळे अशा प्रकारे मोदींनी शिंदेंना आपली जागा दाखवलेली आहे. आणि शिंदेंना जर मंत्रिमंडळामध्ये, केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये एक राज्यमंत्रीपद मिळणार होत असेल तर शिंदेंचं विधानसभेत काय होईल? विधानसभेत त्यांच्या पक्षाला जर समजा 70-80 जागा हव्या असतील तर त्या तर मिळणारच नाहीत. आधीच इशारा दिलेला आहे की एवढ्या जागा तुम्हाला मिळणार नाहीत, तुम्ही भाजपवर अवलंबून आहात, तेव्हा मागताना पुढे विधानसभेच्या वेळेला जपून मागा. आणि असाच अपमान शिंदेंचा आणि अजित पवारांचा लोकसभेच्या जागा वाटपाच्या वेळेला नरेंद्र मोदींनी, अमित शहांनी केला होता, देवेंद्र फडणवीसांनी केला होता. अजित पवार त्याला दबले, त्यांनी 4च जागा घेतल्या, एक 5वी जागासुद्धा नाशिकची त्यांनी शिंदेना देऊन टाकली. पण शिंदे दबले नाहीत, त्यांनी हट्ट धरला, 15 जागा मिळाल्या. पण 15 जागांपैकी जर 8 जर तुम्ही गमावल्या तर उपयोग काय? आणि तुमच्यामुळे, तुम्ही मदत न केल्यामुळे, तुमच्या लोकांनी मत ट्रान्सफर न केल्यामुळे भाजपच्या 28 पैकी 21 जागा गेल्या. म्हणजे भाजपच्या पूर्वी 23 जागा होत्या 2019ला, त्या 9 झाल्या. 28 मधून 9 गेले, माफ करा, 28मधून 9 गेले म्हणजे 19 होतात. 19 जागा गेलेल्या आहेत. 19 जागांचं नुकसान आहे भाजपला शिंदे आणि अजित पवारांनी मदत न केल्यामुळे, असं भाजपच्या नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे शिंदेंचा अक्षरशः कचरा करण्यात आलेला आहे. यापुढे काय होतं तुम्ही बघत राहा. भाजपची वृत्ती हे आहे की गरज संपली की फेकून द्या. आता तर मी बातमी वाचतोय की राज ठाकरेंना सुद्धा त्यांनी शपथविधीला बोलवलेलं नाही आहे यांच्या मोदींच्या. बघा, म्हणजे राज ठाकरेंची यांना गरज होती तेव्हा त्यांना दिल्लीला बोलवलं, त्यांच्या सभा लावल्या आणि आता गरज संपल्यावर राज ठाकरेंना सुद्धा त्यांनी शपथविधीचं निमंत्रण दिलं नाही. ही भाजपची वृत्ती आहे, ही भाजपची वृत्ती आहे. अजित पवारांची हालत तर त्यापेक्षा खराब आहे, शिंदेपेक्षा खराब आहे. अजित पवारांचा एकच खासदार निवडून आला, 0 येणार होता तो एक आला, म्हणजे तटकरे निवडून आले, सुनील तटकरे, हे नशीब आहे. त्यामुळे अजित पवारांना परवा जर तुम्ही बघितलं असेल, जेव्हा NDAची बैठक चालली तेव्हा एकच पुष्पगुच्छ अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे मला वाटतं तिघही फिरवत होते मोदींना. एकच पुष्पगुच्छ एकदा प्रफुल्ल पटेलने दिला, एकदा तटकरेंनी दिला, एकदा अजित पवारांनी दिला. म्हणजे असे लोक वागतायत, मोदी काय यांना किंमत देतील? आणि अशोक चव्हाणांकडे सर मोदींनी बघितलंही नाही. म्हणजे भ्रष्टाचाराचे आरोप ज्यांच्यावर होते ते त्यांना पक्षात घेतलं आणि पक्षात आल्यावर निवडणुकीत जर त्यांना यश मिळालं नाही तर त्यांना तुच्छतापूर्ण वागणूक द्यायची ही मोदी आणि शहा यांची जुनी पद्धत आहे. त्यामुळे अजित पवारांना त्यांनी राज्यमंत्रीपद दिलं, हे नशीब मानायला हवं अजित पवारांनी. आणि प्रफुल्ल पटेल जे बुभुक्षित होते, ज्यांना मंत्रिपद पाहिजेच होतं नव्या भानगडी करायला बहुतेक, त्यांना राज्यमंत्रीपद देऊन त्यांचा अपमान केला. त्यांना काय सुचवलं माहिती आहे? खूप आम्ही तुम्हाला दिलंय, खूप आम्ही तुम्हाला दिलंय. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे विमान घोटाळ्यामध्ये CBI केस जी होती ती रद्द केली, तिथून सोडवलं. त्यानंतर तुमचे फ्लॅट जे ईडीनी जप्त केले होते, 150 कोटी रुपयाची मालमत्ता जप्त केली होती, ती सोडवली, त्या केसमधून बाहेर काढलं. इक्बाल मिर्चीशी तुमचे संबंध असल्याचा आरोप केला होता भाजपवाल्यांनीच, त्या आरोपातूनही मोकळं केलं. मग आता तुम्हाला काही नाही दिलं तरी चालणार आहे. आता काय मागताय? हवं तर राज्यमंत्रीपद घ्या, गप्प बसा. मला असं वाटतं अजित पवारांचा अपमान करण्याची ही नवी पद्धत आहे. अजित पवारांनी नाकारलं राज्यमंत्रीपद म्हणजे प्रफुल्ल पटेलांना ते मान्य झालं नाही. ते म्हणाले मी कॅबिनेट मंत्री होतो 8 खासदार असताना UPA गव्हर्नमेंटमध्ये, मनमोहन सिंग यांच्या गव्हर्नमेंटमध्ये, आता मी हे राज्यमंत्रीपद कसं घेऊ? हे डिमोशन आहे. डिमोशनची सवय देवेंद्र फडणवीस नाही. ते मुख्यमंत्री होते तरीसुद्धा पक्षश्रेष्ठींनी सांगितल्यावर उपमुख्यमंत्रीपद घेतलं, डिमोशन मनाला लावून घेतलं नाही. पण सगळेच असं वागत नाहीत. प्रफुल्ल पटेलचा थोडासा स्वाभिमान जागा झाला, ते असं म्हणाले मी आता राज्यमंत्रीपद स्वीकारणार नाही, मी थांबतो, पुढच्या वेळेला तुम्ही जेव्हा मंत्रिमंडळ विस्तार कराल तेव्हा आमचा विचार करा. अजित पवारही हे म्हणाले.
पण हे म्हणण्याशिवाय काही इलाज नव्हता. आत्ता अजित पवार बाहेर पडू शकत नाही. आज ना उद्या ते पडतील किंवा काहीतरी वेगळा मार्ग स्वीकारतील, कारण असा सातत्याने अपमान होत राहिला भाजपकडून किंवा मोदींकडून तर अजित पवार काही भाजपवर राहतील असं मला वाटत नाही. एक तर मुख्यमंत्रीपदाचं त्यांचं स्वप्न तुटलेलं आहे. आता शेवटची आशा त्यांना अशी आहे की सुप्रीम कोर्टाने जर एकनाथ शिंदेच्या विरोधात निकाल दिला तर कदाचित अजित पवारांना संधी मिळू शकते 1-2 महिने मुख्यमंत्री व्हायची, पण तेही काही नक्की नाही आहे. त्यामुळे अजित पवारांचं स्वप्न तुटलं. त्यानंतर लोकसभेला सुद्धा धड जागा मिळाल्या नाहीत. शरद पवारांनी 10पैकी 8 जागा जिंकून त्यांच्या जखमेवर मीठ चोळलं. त्यानंतर बारामतीतसुद्धा त्यांना स्वतःचं जे राज्य आहे किंवा स्वतःची अस्मिता जी आहे ती टिकवता आली नाही. भाजपने त्यांच्याबरोबर जी युती केली ती अशासाठी होती की तुम्ही शरद पवारांचा बालेकिल्ला उद्ध्वस्त करा. शरद पवार संपल्याशिवाय आम्हाला म्हणजे भाजपला पुढे जाता येणार नाही महाराष्ट्रात, असा विचार होता यापाठी. अजित पवार त्याला बळी पडले आणि आपल्या काकांविरुद्ध निवडणूक लढवण्यासाठी आपल्या बायकोला सुद्धा खर्ची घातलं त्यांनी, सुनेत्रा पवारांना उभं केलं, परंतु तेही न जमल्यामुळे अजित पवारांची किंमत शून्य झाली आहे. त्यांनाही त्यांची जागा दाखवली राज्यमंत्रीपद देऊन. प्रफुल्ल पटेलांचा तर एवढा मोठा अपमान आहे, पण काही बोलू शकत नाही, नाहीतर पुन्हा ईडी लावतील, पुन्हा 70,000 कोटीचा घोटाळा उकरून काढतील. कारण जरंडेश्वर कारखान्याचं प्रकरण पुन्हा एकदा उकरून काढलेलं आहे गेल्या काही दिवसामध्ये भाजपच्या सगळ्या या म्हणजे संस्थांनी. तसं पुन्हा ईडी मारलं. त्या लोकांना कंट्रोल करणं त्यांना काही अवघड नाहीये. सुद्धा शिंदेना 80-90, पवारांना 80-90 जागा पाहिजे तसं भुजबळ म्हणाले होते. अजिबात मिळणार नाही सांगतो तुम्हाला, अजित पवारांना 80-90 जागा काही मिळणार नाही. पदावर त्यांची बोळवण केलेली आहे, तर जागांबाबतीतही असंच होईल. आम्ही देतो त्या जागा घ्या, नाहीतर चालते वा, असा शिंदेनाही मेसेज आहे आणि अजित पवारांनाही मेसेज आहे, लक्षात ठेवा. हीच भाजपची नीती आहे, हीच भाजपची परंपरा आहे. मित्राचा उपयोग करायचा आणि मित्रांना फेकून द्यायचं, हीच त्यांची अगदी गोव्यापासून कुठेही बिहारपर्यंत हीच त्यांची परंपरा आहे. उद्या नितीश कुमारांना सुद्धा ते फेकून देतील, उद्या चंद्राबाबू नायडूंना सुद्धा फेकून देतील. हाच इतिहास आहे. मला असं वाटतं की या इतिहासावरून शिकायला पाहिजे सर्व मित्रांनी त्यांच्या किंवा मित्रपक्षांनी किंवा सर्व पक्षांनी, पण ते शिकत नाहीत. शेवटी आपण येऊया नारायण राणेंकडे. आणखीन एक अपमान झाला आहे, तो सांगतो आधी पुढे जाण्याऐवजी. उदयनराजे भोसलेंना सुद्धा अपमानित केलेलं आहे. याचं कारण पुण्याहून निवडून आलेल्या ज्युनियर असलेल्या मुरलीधर मोहोळांना त्यांनी राज्यमंत्रीपद दिलेलं आहे, पण उदयनराजे भोसले यांचा विचारही झाला नाही. उदयनराजे भोसले म्हणजे स्वतःला महाराज म्हणवतात, सातारची त्यांना मतं देणारी जनता सुद्धा त्यांना महाराज मानते, कितीही त्यांनी वेडेचाळे केले तरी.
अशा वेळेला उदयनराजेंना मंत्रिमंडळात न घेणं हा मोठा अपमान आहे, मोठा अपमान आहे. उदयनराजे सुद्धा काही बोलणार नाहीत, ते नाव घेतात शिवाजी महाराजांचं वगैरे, परंतु अशा वेळेला त्यांचा स्वाभिमान कधीही जागा होत नाही. मोदींनी त्यांना गुलाम बनवलेला आहे. आधी तिकीट देताना सुद्धा त्यांना अनेक दिवस वाट बघायला लावली, हे लक्षात घ्या. तरीसुद्धा उदयनराजे काही बोलले नाहीत. ही सगळी जी माणसं आहेत ना, शिंदे, अजित पवार, उदयनराजे, ही मोदींपुढे ना लाचार झालेली आहेत. आणि जो माणूस लाचार होतो त्याला कणा उरत नाही, ते काही बोलू शकत नाही. तीच परिस्थिती नारायण राणेंची झालेली आहे. बघा, नारायण राणे निवडून आले, निवडून येणार नाहीत अशी माझी अपेक्षा होती, पण निवडून आले. 48,000 मतांनी का होईना निवडून आले. भाजपने जोर लावला त्यांना निवडून आणण्यासाठी. याचं कारण अमित शहानी आदेश दिला होता म्हणून भाजप कार्यकर्ते कामाला लागले, निवडून आले. मोठ्या प्रमाणावर या मतदारसंघात पैशाचा खेळ झाला असा आरोप होतोय. मोदींनी त्यांना शेवटी खासदार झाल्यावरही मंत्रिपद दिलेलं नाही. कॅबिनेट मंत्रिपद सोडाच, राज्यमंत्रिपद सुद्धा ऑफर केलेलं नाही. म्हणजे नारायण राणेंना ते सांगतायत, तुम्ही माझ्या मनातून उतरलेले आहात पूर्वीच, आता काही मी तुम्हाला महत्त्व देणार नाही, हे लक्षात ठेवा. उद्या जर नारायण राणेंची त्यांना गरज लागली, आता कोकणातल्या जागा जिंकल्या, आता कशाला पाहिजे, गरज लागली तर ते त्यांना स्थान देतील, पण तोपर्यंत नारायण राणेंना लोकसभेमध्ये निव्वळ झोपा काढाव्या लागतील, ते एरवी काढतात तशा. मुद्दा असा आहे, नारायण राणेंच्या कामावर नरेंद्र मोदी खुश नाहीत. त्यांची संसदेतली जी कामगिरी आहे, प्रश्नांना खासदारांच्या ते उत्तर देऊ शकत नव्हते. इंग्रजीचा तर प्रॉब्लेम आहेच, तो तर घोळ होताच, पण त्यांना अध्यक्षांना किंवा सभापतींना राज्यसभेमध्ये प्रश्न समजावून सांगायला लागायचे, हा प्रॉब्लेम आहे. ते एका प्रश्नाला भलतंच उत्तर द्यायचे. मोदी आधीपासून त्यांच्यावर नाराज होते, म्हणून मोदींनी त्यांना राज्यसभेचं तिकीटसुद्धा नाकारलं आणि त्यांना लोकसभा लढायला सांगितली. मोदींचा हा विचार असावा की लोकसभेत जर त्यांचा पराभव झाला तर कटकट गेली, पण ते निवडून आलेत आता, त्यामुळे मोदींच्या कचाट्यामध्ये सापडलेले आहे ते लक्षात घ्या. आणि या निवडणुकीत ज्या भानगडी झाल्या, कार्यकर्त्यांना जे काय नारायण राणेंनी आमिष दाखवलं किंवा मतदारांना जे आमिष दाखवलं असेल, तर ते आयबीने सगळा रिपोर्ट केला आहे मोदींकडे. मोदींकडे त्याची इत्यंभूत माहिती आहे काय काय झालं त्यांच्या मतदारसंघामध्ये. त्यामुळे मोदी काय खुश होणार नाहीत, मोदी नाराजच होतील. या माणसावर भ्रष्टाचाराचे आरोप होते, यांच्या फाईल्स तयार होत्या, ईडीने याच्यावर कारवाई केली होत असती, पण ऐन ईडीची कारवाई होण्याआधीच हे भाजपमध्ये आले आणि वॉशिंगमध्ये जाऊन साफ झाले. तेव्हा नारायण राणे यांचा इतिहास काही चांगला नाही. जेव्हा ते तावडीत सापडले तेव्हा त्यांना बरोबर धडा मोदींनी शिकवलेला आहे. नारायण राणेंच्या विजयामागे एक कारण आहे, तुम्हाला कळलं की नाही मला माहीत नाही. संपूर्ण निवडणुकीच्या काळात त्यांचे दोन जे सुपुत्र आहेत हे गप्प राहिले, त्यांना वाह्यातपणा करायला संधी दिली नाही राणेंनी, म्हणून त्याचा निवडणुकीवर परिणाम झाला नाही. पण आता राणेंचं मंत्रिपद गेल्यावर ही मंडळी काही बोलतील, वाह्यात बडबड करतील, तर पुन्हा एकदा मोदींचा फटका यांना बसेल. नारायण राणे यांच्या राजकीय कारकिर्दीची अखेर सुरू झालेली आहे. खरं तर आधी सुरू झाली होती, आता मोदींनी आणि भाजपने त्यांना आपल्या फायद्यासाठी जीवदान दिलेलं आहे. आधी मी सांगितलं त्याप्रमाणे शिंदेंचा उपयोग संपला, अजित पवारांचा उपयोग संपला, नारायण राणेंचा उपयोग संपला, आता त्यांना अडगळीत टाकायला भाजप मोकळा झालेला आहे. ही भाजपची कहाणी आहे. उपयोग करायचा, फेकून द्यायचं, उपयोग करायचा, फेकून द्यायचं. त्याप्रमाणे हे जे लोक आहेत, शिंदे असतील, अजित पवार असतील, नारायण राणे असतील, उदयनराजे असतील, या सगळ्यांना असाच रस्ता दाखवलेला आहे. रामदास आठवलेंवर त्यांची विशेष कृपा आहे. एकही खासदार निवडून न येता त्यांना मंत्री केलेलं आहे. पण राज्यमंत्री, 14ला राज्यमंत्री होते रामदास आठवले, 19ला राज्यमंत्री होते. मागणी त्यांनी केली आता मला कॅबिनेट मंत्रीपद द्या, पण ते काय त्यांना मिळालेलं नाही. रामदास आठवलेही पुरेसे लाचार आहेत, त्यामुळे बाहेर पडण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही आणि मोदींना हे व्यवस्थित माहिती आहे, कारण मंत्रिपद मिळवून इतर सर्व उद्योग करता येतात, कार्यकर्त्यांनाही पैसा मिळवण्याचे उद्योग करता येतात. ते कसे सोडतील हे लोक? लाचारी इतकी आहे, कारण मंत्रिपद मिळाल्यामुळे सर्व काही करता येतं. मंत्रिपद मिळाल्यामुळे सरकारी गाडी मिळते, सरकारी बंगला मिळतो, आदेश देता येतात, सरकारी यंत्रणा वापरता येते. हे सोडण्याची यांची तयारी नाही. नाव आंबेडकरांचं घ्यायचं आणि लाचारी मोदींची करायची, अशी ही अवस्था आहे. अशा राजकारण्यांबद्दल मला अजिबात कणव वाटत नाही, त्यांची दया येत नाही, दुःख होत नाही. त्यांनी अख्ख्या आयुष्यामध्ये जे केलेलं आहे त्याचा हा धडा मिळतोय हे लक्षात ठेवा. मतदारांनी जरी त्यांना निवडून दिलेलं असतं, नारायण राणे असतील, शिंदेचे खासदार असतील किंवा अजित पवारांचे खासदार, रामदास आठवले तर निवडूनही आलेले नाहीत. मतदारांनी त्यांना मतं दिली असली तरी आता मोदी नावाचे हेडमास्तर त्यांच्या डोक्यावर बसलेले आहेत आणि ते त्यांना आजच्याप्रमाणे पुढेही आपली जागा दाखवून देतील याची मला खात्री आहे. मित्र, आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे विनामूल्य आहे. तुम्ही फक्त बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला इंटिमेशन मिळेल, आगाऊ सूचना मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, व्हिडिओ जो आहे तो शेअर करा आणि व्हिडिओ खाली कॉमेंटसुद्धा लिहा. इथेच थांबतोय आज. धन्यवाद. Thank you very much.